Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
वर्धा नदीला पूर, कोसारा-सोईट पुलावरून दोन फूट पाणी, वाहतूक बंद. तहसीलदार निलावाड यांचे नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. मारेगाव तालुक्यात गेल्या पाच दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे परिसरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर मंगळवार दिनांक नऊ जुलै रोजी दुपारी बारा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास वर्धा नदीवरील कोसारा-सोईट येथील पुलावरून सुमारे दोन फूट पाणी वाहू लागल्याचे निदर्शनास आले. या परिस्थितीमुळे खैरी ते वरोरा दरम्यानचा मुख्य वाहतूक मार्ग पूर्णतः बंद करण्यात आलाय. नागरिकांनी या मार्गाचा वापर टाळावा असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले. यासोबतच नदीपात्रालगत राहणाऱ्या नागरिकांनी अधिक सतर्क राहण्याचे निर्देश मारेगावचे तहसीलदार उत्तम निलावाड यांनी दिले आहेत. संभाव्य धोका लक्षात घेता आवश्यक ती खबरदारी घेण्याचे आणि प्रशासनाशी संपर्कात राहण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.